महाराष्ट्रामधील शेतकरी अतिवृष्टी, दुष्काळ, नापिकी यामुळे आर्थिक संकटात सापडलाय. शेतकरी हा देशाचा कणा आहे. शेतकरी जगला तर देश जगेल, म्हणून शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्यासाठी आणि अन्य मागण्यांसह हिवाळी अधिवेशन दरम्यान महाराष्ट्र स्वराज्य पक्ष मैदानामध्ये उतरलाय. नागपूर या ठिकाणी हिवाळी अधिवेशन सुरू असताना महाराष्ट्र स्वराज्य पक्षाकडनं महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी या मागणीसाठी नागपूर येथील यशवंतराव चव्हाण स्टेडियमवरती महाराष्ट्र स्वराज्य पक्षाकडनं जोरदार असे लक्षणीय निदर्शन करण्यात आलं आहे आणि निवेदन सादर करण्यात आलंय. यावेळी उपस्थित प्रमुख पदाधिकारी पंकज जराड पाटील, कारभारी मसलेकर सर तसेच विकास जाधव, रोहित देशमुख यांच्यासह कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
फडणवीस साहेब पुन्हा या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले, त्याबद्दल त्यांचं आमच्या स्वराज्य पक्षामार्फत प्रथमतः आम्ही अभिनंदन करतो. आणि देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी जी काही घोषणा केली होती की बा शेतकऱ्यांना आम्ही सातबारा कोरा करून देऊ आणि ते त्यांनी या ठिकाणी पाळावं आणि या ठिकाणी शेतकऱ्यांचं जे काही कर्ज आहे विना अट विना शर्त पाच लाखापर्यंतचं जे कर्ज आहे ते सरसकट विना अट आणि विना शर्त त्या ठिकाणी त्यांनी ते
मान्य करा.
मान्य करावं आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशी आमची एक प्रामाणिक मागणी आहे. आणि सध्या शेतकऱ्याची परिस्थिती ही फार बिकट झालेली आहे आणि त्याच्यामुळं या ठिकाणी सततचे दुष्काळ, त्याच्यानं ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ या सर्व गोष्टींना शेतकऱ्यांना सामोरं जावं लागत आहे. आणि त्यामुळं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना घेतलेलं कर्ज कसं फेडावं हा सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला आहे. आणि त्याच्यामुळं या ठिकाणी हे कर्ज आज त्यांच्याकडून फेडणं शक्य नाही. कुठंतरी मुलांचं शिक्षण आहे, मुलींचे लग्न आहे, त्याच्यानंतर कुठंतरी या ठिकाणी शे शेतीमालाला भाव मिळत नाही आणि त्याच्यामुळं हे कर्ज भरणार कुठून हा त्याच्यापुढं सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि त्याच्यामुळं ते कर्ज
मंत्रिमंडळाचे आणखी खाते खाते वाटप झालेले नाही. एकंदरीत महाराष्ट्र स्वराज्य पक्षाची भूमिका पुढे काय असणार?
महाराष्ट्र स्वराज्य पक्षाची भूमिका अशी असणार आहे, जसं सरांनी सांगितलं की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करण्यात यावी. आणि दुसरा मुद्दा असा आहे की माजलगाव आपलं सॉरी केज तालुक्यामधील मस्साजोग या गावचा आमचा बांधव मराठा सेवक सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे जी हत्या करण्यात आलेली आहे, अद्यापही जे सात आरोपी आहे त्याच्या त्याच्यापैकी फक्त तीनच आरोपी पकडण्यात पकडले गेलेले आहे. बाकी चार आरोपी कुठे? गृह गृहमंत्र्यांना आमची एकच विनंती आहे, ताबडतोब त्यांना अटक करून आणि ठोस जी शिक्षा असेल, जन्मठेप असेल किंवा फाशी असेल, ही तात्काळ त्यांना देण्यात यावी.
हे बघ, काय माहिती का, बदनापूर तालुक्यावर हा जवळजवळ पहिल्यापासून अन्यायच होत चाललेला आहे. कोणतेही त्या ठिकाणी मा योजना असली किंवा कोणतेही या ठिकाणी अतिवृष्टी असू द्या, कोणतीही नुकसान भरपाईची वेळ असू द्या, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी बदनापूर तालुक्याला डावललं जातं. मग तो पीक विमा असू द्या, फळबाग विमा असू द्या किंवा अतिवृष्टीसारखे कोणतेही प्रसंग असू द्या, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी बदनापूरला डावललं जातं. आणि आता ह्यावेळेससुद्धा अतिवृष्टी जालना जिल्ह्यात सर्वांना मिळाली, परंतु त्याच्यामध्ये बदनापूर तालुक्याला वंचित ठेवण्यात आलेलं आहे. आणि हे बदनापूर तालुक्याला वंचित का ठेवलं हा आमचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण बदनापूर तालुक्यातल्या लोकांच्या मक्का, सोयाबीन, त्याच्यानंतर कपाशी हे सगळे पिकं भुईसपाट झाले आणि तरीसुद्धा हे शासनाला दिसले कसे नाही, बदनापूर तालुकाच नेमका नेहमी वगळला कसा जातो हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. याच्यासाठी आज आम्ही या ठिकाणी निवेदन तर दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये सांगितलेलं आहे की बदनापूर तालुक्याचा समावेश पुन्हा या ठिकाणी अतिवृष्टीमध्ये करा आणि त्या ठिकाणी तो लाभ सर्व शेतकऱ्यांना द्या. जर दिला नाही तर आम्ही या ठिकाणी वर्षा बंगल्यावर जाऊन आणि मुख्यमंत्री साहेबांच्या दारासमोर त्या ठिकाणी याच्यापेक्षा भयानक आंदोलन करू, असा आज आम्ही या ठिकाणी इशारा देत आहोत, लक्षात ठेवा.
स्वराज्य पक्षातून.
की आमची प्रमुख मागणी आहे की महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना शासनाने व महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना पाच लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा. ही मा ही आम्ही मागणी घेऊन या हिवाळी अधिवेशना निमित्त नागपूरला आलेलो आहोत आणि इथलच्या माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आमच्या पक्षामार्फत आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की जर का येत्या काही दिवसात म्हणजे आता अधिवेशनादरम्यान जर का शेतकऱ्याची सरसकट पाच लाख रुपये कर्जमाफी जर झाली नाही तर आम्ही मुंबई येथे माननीय मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर तीव्र प्रकारचं आंदोलन करू, अशी आमची समोरची भूमिका असेल.
आपण निवेदन अ, जय शिवराय, जय जिजाऊ. सर्वप्रथमतः विना अटाशी की शासनानं कुठलंही बंधन न घालता, कुठलीही अट न लावता सरसगट शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली पाहिजे. आता तुम्ही विचारलं की विना अट म्हणजे कसं? आता शासन काय करतं, वेळोवेळी छोट्या मोठ्या त्यांना तर कर्जमाफी करायची नसते, त्यामुळे ते छोट्या मोठ्या त्यात त्रुट्या काढतात, त्याच्यात अटी काढतात, त्याच्यानंतर ते ते कर्जमाफी करत नाही आणि त्या ते त्यांना कारणं या या बाबतीत भेटतात, त्यामुळे ते कर्जमाफी करत नाही. सरसगट कुठलाही विचार न करता शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. कोरा झाला पाहिजे म्हणजे तो पूर्ण पुसून नाही टाकायचा, तर त्यावरचा बोजा उतरला पाहिजे. ही प्रामाणिक भूमि भूमिका स्वराज्य पक्षाची आहे.
किशोर शिरसाट, सी चोवीस तास, नागपूर.